गाणं खराब नाही हा?
हो.
अबे तू काऊन
नाही, इथं बस, साईडला बस.
गाणं एक नंबर.
10 रुपये द्या लागेल बोला.
गोल.
10 नाही ते 50 देते काही.
हो,
संध्याकाळी काही काही. हा. काही काही काहीच नाही.
नाही.
चालू.
हा, चालू.
ध्यान सुदे बोलण्यावर, घे ऐकून सांगतोय मोर. कस जीवाला, कस जीवाला वाटलंय बर ग आतमध्ये गेल्यावर.
हा.
गाणं खराब नाही.
नाही, नाही, एक नंबर. हा, चालू द्या, चालू द्या, चालू द्या. खराब नाही गाणं बरं का, वाणी येतं.
कस जीवाला वाटलंय बर ग आतमध्ये गेल्यावर.
हा.
तू संगतीच माझ्या होती, झाली रेटारेटी ग किती, नाही केली तू कुरकुर ग आतमध्ये गेल्यावर, नाही केली तू कुरकुर ग आतमध्ये गेल्यावर. झालो दोघं बी घामाघूम, टररंग, टररंग, टररंग. झालो दोघं बी घामाघूम, पडला जीवाला आराम. कसं वाटलं, कसं वाटलं या थंडगार ग आतमध्ये गेल्यावर, कसं वाटलं या थंडगार ग आतमध्ये गेल्यावर. जागा सापडे ना लवकर, लक्ष द्या.
हो.
जागा सापडे ना लवकर, एअर कंडिशन थिएटर, दादा कोंडक्याचा पिक्चर ग आतमध्ये गेल्यावर, दादा कोंडक्याचा पिक्चर ग आतमध्ये गेल्यावर. उषा चव्हाणची एंट्री झाली, शिट्टी वामन वाजवली, तुला ठाऊक, तुला ठाऊक, तुला ठाऊक पुढचं सार ग आतमध्ये गेल्यावर, तुला ठाऊक पुढचं सार ग आतमध्ये गेल्यावर.
वा, काय एक नंबर, काय मार्क.